गोपीचंद पडळकरांविरोधात सांगलीत राष्ट्रवादी आक्रमक, धरणे आंदोलन करत पडळकरांचा करण्यात आला निषेध. भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांवर केलेल्या जहरी टीकेचे संतप्त पडसाद SANGLI जिल्ह्यात उमटत आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून सांगलीमध्ये गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलेलं आहे. शहरातल्या स्टेशन चौक येथे राजाराम बापू पाटील स्मारकासमोर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून धरणे आंदोलनाचे निदर्शने करत पडळकर यांचा निषेध नोंदवण्यात येत आहे. यावेळी राष्ट्रवादीच्या अनेक वक्त्यांकडून गोपीचंद पडळकर यांच्यावर घणाघाती टीका करत भाजपाने आमदार गोपीचंद पडळकरांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी केली आहे.
मी आमदार गोपीचंद पडळकर यांचा निषेध करतो. आज गेली वर्षभर पाहता जयंतराववर जयंतराव पाटील साहेब यांच्यावर खालच्या स्तराची टीका करणे, काल तर त्यांनी कहरच गाठला. आमचे दैवत कैलासवासी राजाराम बापू पाटील यांच्यावर सुद्धा टीका केली आणि जयंतराव सुद्धा खालच्या स्तराची केली. माझं एवढंच म्हणणं आहे की राजकारणात काम करत असताना तिसऱ्या चौथ्या क्रमांकाचा सुद्धा कार्यकर्ता या लेवलची टीका कोणावर करत नाही, तर एक जबाबदार आमदार अशा पद्धतीने टीका करतो, याचा अर्थ त्यांना मुख्यमंत्री यांचा पाठिंबा आहे का, भाजपचा पाठिंबा आहे का, आर एस एसचा पाठिंबा आहे का, अशी आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला मनात शंका येते. तर माझं भाजप आणि आर एस एस यांना विशेष करून मागणी आहे की हे तुम्हाला मान्य आहे तर मान्य म्हणून सांगा ही टीका, नसेल तर त्यांचा राजीनामा घ्या, ही एक मागणी आहे. नंबर दोन, राजाराम बापू पाटील यांची उंचीच या आमदारांना माहीत नाही असं माझं मत आहे. जनता पक्षाचे ते अध्यक्ष होते, आम्ही पाहिलेलं आहे त्यांना. त्यावेळी असो अडवाणी असतील, वाजपेयी साहेब असतील, प्रमोद महाजन साहेब असतील, गोपीनाथ मुंडे साहेब असतील, यांच्याबरोबर काम केलेले राजाराम बापू पाटील यांच्यावर हे टीका करतात. हे आर एस एस व भाजप व मुख्यमंत्र्यांना मान्य आहे का, एवढं त्यांनी खडसावून सांगावं. मान्य आहे तर मान्य म्हणून पब्लिक पुढे येऊन सांगावं, मान्य नसेल तर त्यांचा राजीनामा घ्यावा, एवढंच या त्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं म्हणणं आहे.
हा जिल्हा, हे स्टेशन चौक स्वर्गीय वसंतदादा लोकनेते राजाराम बापू यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आणि आज याच भूमीमध्ये आपण एका विधानसभेच्या सदस्याला किती खालच्या थराला जाऊन आमचेही कार्यकर्ते बोलायला लागलेत हे अनुभवत आहेत. खरं तर मला असं वाटतंय की जतच्या मतदारालाही वाटत असेल की ह्या नालायक माणसाला आपण का आणि कशासाठी निवडून दिलं.
आजपर्यंत होत होतं तो बोलत होता, पण आम्ही संयम ठेवून होतो. पण आज लोकनेते राजाराम बापूंच्या वरती त्यांना टीका केलेली आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं म्हणायचं की बापूंच्या पायातल्या चप्पलनं हाणायची सुद्धा आम्हाला पाप वाटतं, ही ह्याची लायकी आहे. आणि या ठिकाणी मी SANGLI जिल्ह्यामध्ये जे तमाम मोकाट कुत्रे आहेत त्या इथल्या काही जणांचा मृत्यू झालाय, त्यांना मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहते. आणि असं हे भाजपनं जे पिल्लू सोडलेलं आहे या SANGLI जिल्ह्यामध्ये, त्याला वेळीच आवरावं, त्याच्या माफी मागावी, भाजप सरकारनेही माफी मागावी, कारण हे एकदा नाही दोनदा नाही तर वारंवार घडतंय. पण आज या ठिकाणी आम्ही फक्त पक्ष म्हणून नाही तर सर्वसामान्य कार्यकर्ता, महिला भगिनी या ठिकाणी पेटून उठलेले आहेत. आणि इथून पुढे हे जर थांबलं गेलं नाही तर आम्ही त्याच्या घरावरती जाऊन त्याला ओढून काढून त्याची कपडे फाडू आणि महिला त्याला चप्पल घालतील. सगळ्यात वाईट हा महिलेचा मार असतो आणि जेव्हा बाईला मारतो तेव्हा याला महाराष्ट्रात तोंड दाखवायला जागा राहणार नाही. आम्ही आज आव्हान करतो या तमाम बांधवांच्या वतीनं की गोप्या तुझं तोंड आवर, नाहीतर आम्ही तुला आवरल्याशिवाय राहणार नाही आहोत.
Bureau report, S B N Marathi.